Nashik Pune semi high speed railway या संदर्भामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं माननीय तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. निवेदनात आमची मागणी आहे की नाशिक पुणे हा हायस्पीड रेल्वे मार्ग जो आहे तो अकोलेकरांच्यासाठी अकोल्यामधून कशा प्रकारे जाईल अशा प्रकारे शासनानं त्या ठिकाणी त्याची दखल घेण्याची आवश्यकता आहे. आता यापूर्वी आम्ही बघितलं की संगमनेर मार्गे हा रेल्वे मार्ग नाशिक पुणे या ठिकाणी जाणार होता, परंतु आता असं समजतं आहे की हा रेल्वे मार्ग पुणे, अहिल्यानगर, शिर्डी, सिन्नर आणि नाशिक अशा प्रकारे वळवण्याचा घाट ह्या सरकारनं घातलेला आहे. आमची मागणी अशी आहे की पुण्याला रेल्वे आहे, अहिल्यानगर रेल्वे आहे, राहुरीमध्ये रेल्वे आहे, कोपरगाव रेल्वे आहे, सिन्नरच्या काही भागामध्ये रेल्वे आहे, परंतु संगमनेर अकोले हे दोन तालुके रेल्वेपासून वंचित आहेत. त्याचप्रमाणे जुन्नर असेल, आंबेगाव असेल किंवा राजगुरुनगर असेल याही भागामध्ये रेल्वे नाही. म्हणून ह्या भाग ही रेल्वे पुणे आणि नाशिक जाताना राजगुरुनगर, आंबेगाव, जुन्नर, संगमनेर, अकोले आणि सिन्नर आणि नाशिक अशा प्रकारे जावी अशा प्रकारची आमची आग्रही मागणी आहे. त्या ठिकाणी शासन असं म्हणत आहे की जी एम आर टीनं काहीतरी खोडा घालण्याचं काम केलं आहे, परंतु आमचं त्यांना एक म्हणणं आहे की यापूर्वी ज्यावेळेस आपण सर्वे करण्याचं काम केलं, आपले लोक सर्वेसाठी फिरत होते, त्यावेळेस जे जे एम आर टी झोपली होती का? तेव्हा जे एम आर टीला समजलं नाही का हा रेल्वे मार्ग या या पद्धतीनं करण्याचं काम सरकारचं किंवा या शासनाचं चालू आहे? परंतु यामध्ये निश्चितपणानं काहीतरी राजकीय अभिनिवेश यामध्ये आहे. जाणीवपूर्वक संगमनेर अकोले तालुका आणि या भागाला त्यातून वगळायचं आहे, जेणेकरून हा भाग असाच प्रकारे मागासला राहिला पाहिजे, इथे इथला माणूस सुधारलाच नाही पाहिजे, इथला आदिवासी मूळ मुख्य प्रवाहात आलाच नाही पाहिजे, अशा प्रकारचा घाट घालण्याचं काम कुणीतरी करतंय असा आम्हाला संशय आहे. जी एम आर टी हा फक्त एक खोडा घालण्याचं काम आहे. जी एम आर टीला अशा प्रकारे जे करतंय ते अयोग्य आहे असं आमचं म्हणणं आहे. आणि शासन आणि ह्या स राज्यामध्ये देशामध्ये इतकं तंत्रज्ञान पुढं गेलेलं आहे की जी एम आर टीला त्या ठिकाणी कव्हरिंग कोटिंग करून देखील हा राज्यमार्ग त्या ठिकाणी जाऊ शकतो, हा रेल्वे मार्ग त्या ठिकाणी जाऊ शकतो, अशा प्रकारची या ठिकाणची आमची भावना आहे. आणि म्हणून हे शासनानं त्वरित हे थांबवण्याची आवश्यकता आहे. जर अशा प्रकार अशा प्रकारे केंद्र सरकारने किंवा राज्य सरकारनं या निर्णय घेतला नाही तर फार मोठं जनआंदोलन या तालुक्यामध्येच नव्हे तर संगमनेर असेल, राजगुरुनगर असेल, जुन्नर असेल, आंबेगाव असेल आणि सिन्नर असेल या तालुक्यात उभं राहील आणि या रेल्वे मार्ग वळवण्याचं काम निश्चितपणानं आम्ही करू. यासाठी आमचा शरदचंद्र पवार पक्ष आग्रही सहभागी असेल आणि कोणत्याही भूमिके कोणत्याही या आंदोलनासाठी कोणत्याही प्रकारची आग्रही भूमिका घेण्याची आमची त्या ठिकाणी तयारी आहे. आणि अशा आमची मागणी तीच आहे की आपण हा रेल्वे मार्ग अशा पद्धतीनं संगमनेर अकोले या भागातून यावा अशी आग्रही मागणी करतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो.